नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे मिक्स कडधान्यांची रसाभाजी. तर ही उसळ आहे आणि ह्याच्यामध्ये वाटाण्यापासून, हरभऱ्यापासून, मटकीपासून सर्व प्रकारचे कडधान्य आपण ॲड केलेले आहे. भरपूर पौष्टिक अशी उसळ आपण बनवलेली आहे आणि ही उसळ आपण कशी बनवलेली आहे आणि त्याच्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स आपण ॲड केलेले आहेत ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला लवकरच सुरुवात करूया. तर ह्याच्यासाठी आपण घेतलेली आहेत ही कडधान्य, आपण वाटाणे घेतलेले आहेत, हरभरे घेतलेले आहेत, Matki घेतलेली आहे आणि मिक्स मोड आलेले सगळे हे कडधान्य आहेत. तर हे आपण भिजत घातलेले. तर तुम्ही हे मार्केटमधून पण आणू शकतात, मार्केटमध्ये पण अवेलेबल असतात मिक्स कडधान्याची उसळ, पण ही आम्ही प्रेफर करतो की घरीच भिजवलेले आणि हेच घरी स्प्राउटेड केलेले कडधान्य आहेत. त्याच्यानंतर आपण वाटणसाठी घेतलेले हे आहे. तर वाटणसाठी आपण घेतलेले आहे दोन कांदे, ल लसूण घेतलेला आहे ठेचून, अद्रक घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, टमाटर घेतलेलं आहे आणि इकडे घेतलेलं आहे धने घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि कढीपत्ता, त्याचबरोबर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे आपला वाटणचा मसाला आहे. तर आपण हे मिक्सरमधून वाटण हे बघा असं काढून घेतलेलं. तर जास्त काही वेळ लावायचा नाही, फटाफटमध्ये आपण हे वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण हे आपल्या रसाभाजीचं मेन इन्ग्रेडियंट असणार आहे. आणि आता ही बघा आपण ही जी आहे Misal जी उसळ आहे ती आपण बॉईल करून घेतलेली आहे. हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी ॲड करायचं आहे दोन कप आणि तेच आपण गॅसवरती चार शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त पंधरा मिनिटात, पंधरा ते वीस मिनिटात आपली Misal उसळ तयार होणार आहे. तर सुरुवात करूया. आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि आपला वाटणचा मसाला ॲड केलेला आहे. तेल तर चांगलं कडकडून तापलेलं, तर जास्त काही थांबायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता, फक्त आता हे हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यात सगळा खेळ हा मसाल्याचा आहे, बाकी जास्त काही टेन्शन नाही आहे. मसाला बनवायचा आणि आपले हे दोन तीन रस्सा भाज्यांसाठी रेडी असतं हे वाटण. तर आपण टाकलेलं आहे मीठ, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जेव्हा मसाल्याला तडका लागतो, मला तर भरपूर सुगंध चांगला सुटलेला आहे याचा. आता ह्याच्यामध्ये एकच काम करायचं आहे, आपली ही उसळ टाकून द्यायची आहे. बघा किती कलरफुल दिसतात, वाटाणा आहे, हरभरा आहे आणि स प्रत्येक कडधान्य मोड आलेला आहे. तर भरपूर पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त उसळ आहे. तर आता ही फक्त आपल्याला हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायचे सगळे कडधान्य आणि आपले मसाले. जास्त काही टाईम लागत नाही हे व्हायला, कारण की ऑलरेडी आपण कुकरमधून हे बॉईल करून घेतलेले आहेत कडधान्य. ह्याच्यामध्ये एक कप पाणी ॲड केलेलं आहे. आता जस्ट आपल्याला वेट करायचं आहे दहा मिनिटासाठी. हे बॉईल झाल्यावरती ही रस्साभाजी आपल्याला फक्त सर्व करून घ्यायची आहे. तर लवकरात लवकर होणारी डिश आहे, जास्त काही टाईम लागत नाही, फटाफटमध्ये आपली ही डिश तयार होते. तर चला तुम्हाला दाखवतो पाच मिनिटानंतर कशी डिश होते.
तर हे बघा, हे चांगला बॉईल आलेला आहे, कट दिसत आहे आणि स्पेशली आपण हिरवा मसाला वापरलेला आहे. युजली आपण लाल मसाला वापरतो रस्सा भाजीसाठी, तर आपण इथं हिरवा मसाला वापरला. हिरवं वाटण जे होतं आपलं तेच आपण ॲड केलेलं आहे. जास्त काही टाईम लागलेला नाही आहे. आता फक्त अजून पाच मिनिटे ठेवायचे आणि पाच मिनिटांनंतर आपण एका बाउलमध्ये हिला सर्व करून घेऊया. तर चला, तर हे बघा, हे आपण असं सर्व करून घेतलेलं आहे. कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटात झालेली डिश आहे. का तर आपण कडधान्य ऑलरेडी बॉईल करून घेतलेले आहेत. जर आपण कुकरमधून बॉईल करून घेतले नसते तर आपल्याला जास्त वेळ लागला असता. तर हे एक टाईम सेविंग बोलतात ना की टाईम सेव्ह होतो आपला कुकरमुळे, तर ते अशा प्रकारे. तर हे कडधान्यांची रेसिपी, मिक्स कडधान्यांची रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. प्रोटीनयुक्त डिश आहे, तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. रस्सा भाजी आहे, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर जाणारी डिश आहे. लंच आणि डिनरसाठी एक उत्तम ऑप्शन आहे. तर जरूर जरूर ही डिश तुम्ही तुमच्या घरी करून बघा, तुमच्या घरच्यांना ही करून खायला घाला आणि त्यांच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही द्यायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचे जे फीडबॅक्स आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये टाकत जा, कारण की आपण व्हिडिओ बनवायला भरपूर मेहनत करतो आणि तुमचा एक कमेंट, तुमचा एक लाईक, तुमचा एक व्ह्यू आपल्या व्हिडिओसाठी एक मोटिवेशन असतं. तर मोटिवेशनसाठी please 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 Mumbaikar Aai channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.